आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. सिंधुदुर्गातील सुपुत्र सदानंद करंदीकर यांचं दातृत्व, 20 लाखांचा निधी मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द, पंतप्रधान मुख्यमंत्री सहायता निधीसाठी योगदान. पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नवल किशोर राम यांची नियुक्ती. कोल्हापुरात अफू या अंमली पदार्थाची तस्करी करणारा गजाआड, 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी आरोपी असलेले राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांची राष्ट्रवादी काँग्रेसमधून हकालपट्टी. अहिल्यानगर जिल्ह्यातील 1575 गावातील नागरिकांना होणारे विविध आजार टाळण्यासाठी पिण्याच्या पाण्याची रासायनिक आणि जैविक गुणवत्ता तपासणी आणि जनजागृती मोहिमेचा शुभारंभ. आणि नागपूरकरांनी अनुभवला निसर्गाचा अद्भुत नजारा. सोलर हॅलोच्या माध्यमातून पाहिलं सूर्याभोवती वर्तुळाकार तेजस्वी खळं. जर्मनी इथं सुरू असलेल्या ISSF कनिष्ठ नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या कनकनं सुवर्णपदकाला गवसणी.